अगदी विरळ आहे, पण नक्की होतं. आपल्याला वाटतं एंडोमेट्रिओसिस म्हणजे गर्भाशयाच्या आजूबाजूलाच होतं, कारण एंडोमेट्रिओसिस म्हणजे काय की गर्भाशयाच्या आतली जी परत असते ज्याच्यावर बाळ चिकटतं ते गर्भाशयाच्या बाहेर म्हणजे पोटामध्ये असणं. ते ओव्हरीत असू शकतं, ते पोटात असू शकतं, पण कित्येक वेळेला हे आपला पेल्विस असतं त्याच्या पण बाहेर असू शकतं. म्हणजे ते कधी कधी फुफ्फुसात असू शकतं, कधी आपली डायफ्रॅम म्हणजे जो पडदा आहे जे फुफ्फुस आणि पोटाला सेपरेट करतो त्याच्यावर असू शकतं, कित्येक वेळेला ते युरिनच्या बॅगमध्ये असू शकतं, कित्येक वेळेला ते आपल्या आतड्यांवर असू शकतं. त्यामुळे पाळीच्या वेळेला असे खूप वेगवेगळे विचित्र सिम्पटम्स जे असतात, म्हणजे युरिनला ब्लिडिंग होणं, मोशन्सच्या काही तक्रारी होणं, श्वास घ्यायला कधी त्रास होणं, अशा टाईपच्या जेव्हा तक्रारी अगदी पिरियडच्या वेळेला जेव्हा येतात तेव्हा हे एक डायग्नोसिस असू शकतं की आपल्याला एंडोमेट्रिओसिस आहे जो पेल्विस सोडून बाहेरचा आहे. कित्येक वेळेला सिझेरियन सेक्शनच्या स्कारमध्ये जिथे आपण सिझेरियन केलेलं असतं तिथल्या टाक्यांमध्ये सुद्धा एंडोमेट्रिओसिस होऊ शकतो. आणि मग पिरियडच्या वेळेला जेव्हा रक्तस्राव बाहेर जसा येत असतो तसा तो ह्या एंडोमेट्रिओसिसमध्ये पण होत असतो. त्यामुळे पिरियडच्या वेळेला जिथे जिथे एंडोमेट्रिओसिस आहे तिथे सगळीकडे दुखू शकतं.